पाणी बघा कसलं आहे आणि या साईडला पूर्ण गाडीवरतून जाणं येणं खूप रिस्की आहे. हे बघा, खूप रिस्की आहे. मॉडेल आहे का? आणि इथे काही टायमानंतर इथे थांबणं पण धोकादायक आहे. हे बघा आपली,
आता बांधारा तेवढ्याच पुरती येऊन दगड टाकतात आणि तेवढ्याच पुरतं लेवल करतात आणि समाधान करून जातात.
हां, पण इकडे दगडींची गरज नाही, इथे कठडा झाला पाहिजे. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी आता आलेलो आहे वेळास गावाच्या जवळ. खाली बघताय ना, या साईडला पूर्ण वेळास गाव आहे. खूप सुंदर गाव आहे. आमच्या mandangad तालुक्यातील समुद्राच्या किनारी वसलेलं असं टोकाचं गाव. इकडे पाठीमागे साखरी राहायला काही एक दोन चार किलोमीटर आणि आम्ही आता आलो वेळासमध्ये. तर वेळास हे आता पर्यटनदृष्ट्या लोकांच्या नजरेस आलेलं आहे, कासवांचं गाव म्हणून. तर बरेच पर्यटक निसर्गप्रेमी इकडे येतात, मस्त इकडच्या निसर्गाचा आस्वाद घेतात, फिरतात वगैरे. आणि भरपूर जण इकडे होमस्टेमध्ये राहतात, पण इकडच्या कोकणी जीवनाचा आस्वाद घेतात आणि छान आहेत सगळे, म्हणजे नियोजन वगैरे व्यवस्थित केलेलं आहे इकडे. तर आम्ही इकडे येऊन व्हिडिओ करायचा कारण हाच आहे की आता तिकडे बघता ना पूर्ण भरती आहे, त्या साईडला लाटा खूप मोठ्या मोठ्या येतात, त्या साईडला अगदी हरेश्वरचा डोंगर पण दिसतोय आणि तिकडून लाटा खूप येतात. आणि साईडला जो रस्ता गेला ना इकडून वेळास गाव सोडल्यानंतर, तर त्या रस्त्याची अवस्था कशी आहे ते तुम्हाला थोडक्यात दाखवायचं आहे. कारण की इकडे कोण मीडियावाले येत नाही, स्थानिक लोक फक्त व्हॉट्सॲपवरती या गोष्टी शेअर करतात की रस्त्यावरती खूप सारं पाणी येत आहे, कठडा जरा पण नाही आहे. तर तिथे जाऊन बघूया कसं काय. आणि हे गाव सुंदर आहे, एक थोडक्यात गाव पण तुम्हाला दाखवणार आहोत आणि तिथे काय अवस्था आहे ते पण तुम्हाला दाखवायचं आहे, जेणेकरून हे लोकांना कळेल की काय परिस्थिती आहे इथे. हे ॲज अ पर्यटक म्हणून लोक इथे येतात, एन्जॉय करतात, सगळे गोष्टी ठीक आहे, परंतु हे गो ही हे गाव नावारूपास येत असताना ह्या गोष्टीकडे पण लक्ष कोणतरी दिलं पाहिजे ना. त्यासाठी काय करता येईल हे आपण एक इथली समस्या काय ती लोकांपर्यंत मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. माझ्यासोबत आहे माझा भाऊ आणि आम्ही आमच्या गावावरून आलो इकडे, जवळजवळ सात आठ किलोमीटर जास्त इकडे आलो ना, तर आपण जाऊयात तिकडे आणि जाऊन बघूया कशा प्रकारचं आहे. आणि गावातच आपण एंट्री करून आलो, गाव सोडल्यानंतर तो परिसर लागतो बाणकोटच्या अगोदर. तर चला जाऊया. हा इकडचा ब्रिज आहे वेळासचा. हे बघा इकडे गाव सुरू झाला आणि पाऊस पण त्याच्यात झाला. तिकडे दुर्गादेवीचं मंदिर आहे. चैत्रामध्ये इकडे जसं रथोत्सव असतो. वेळासचं एस टी स्टँड आहे, लास्ट स्टॉप आहे इकडे. इथून बोरिवली जायला, नालासोपारा जायला, इव्हन मुंबईत जायला पण इथून गाड्या सुटतात एस टी महामंडळाच्या. गावची गुरु अशी रस्ता सोडत नाही, बरोबर समोर जातात. महत्वाचा मुद्दा तुमच्यासमोर मांडणार आहोत, म्हणजे खास करून हा व्हिडिओ आपण तुमच्याकडे आतापर्यंत तुमच्या भरपूर साऱ्या मजेशीर गोष्टी दाखवलेल्या आहेत. काही गोष्टी आमच्या गावाकडे या गोष्टी डेव्हलप होणे पण खूप गरजेचं आहे, त्याच्यावरती आपण बोलणं गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही म्हटलं जाऊया, एक दाखवूया काय आहे इकडे, जेणेकरून त्या गोष्टीसाठी कुठेतरी जनमानसांतून सगळ्यांकडून एक आवाज उठेल.
या लाटा बघा तुम्ही. आणि दोन दिवसापूर्वी इकडे अमावस्या होती, पौर्णिमा होती, तर त्यावेळेस लाटा किती असतील याचा अंदाज घ्या तुम्ही. आणि आता हा रस्ता बघा, समोर बघा, समोर हा बघा. आम्ही इकडे पोहोचलोय. इकडे स्थानिक इकडचे काही लोक आहेत, काही प-, अ, प्रवासी आहेत, ते थांबलेले आहेत इकडे. आणि ह्या पूर्ण रस्त्याला जे दिसतात ना बाटल्या, हे ते सगळं, हे सगळं लाटांनी आलेलं आहे इकडे. आणि इथे काही टायमानंतर इथे थांबणं पण धोकादायक आहे. हे बघा, ते बघा, काही लोक बाईकवरले येतात पण.
आणि रस्त्यावर बॉडी एक आले.
काय बोलताय,
ठीक आहे, इथे आहे.
बॉडी पण आले? हा,
इथे बॉडी आले, जाऊन बघ ना.
कोपऱ्यामध्ये
हा हा, इथं जा, जाऊन काय हरकत नाही, एवढं काय पाणी नाही येत. तिथे आहे का?
पाणी बघा कसलं आहे. आणि या साईडला पूर्ण गाडीवरतून जाणं येणं खूप रिस्की आहे. हे बघा, खूप रिस्की आहे. बॉडी आले का? समुद्र खवळलाय. आणि हा रस्ता किती धोकादायक आहे इथे, विचार करा. इकडे हा कठडा नाही आहे जरा पण, त्याच्यामुळे पाणी सगळं इकडे येत आहे. आणि आम्हाला हा इकडे ना समुद्रकिनारी तिथे जे सुरक्षित जे दगड असतात बघा, जसे, अ, आपल्या चौपाटीला वगैरे आहे, श्रीवर्धन बीचवर टाकलेले आहेत आजकाल, त्या दगडांची इथे खूप गरज आहे. आणि इकडेच एक बॉडी वाहून आलेली आहे आज. ती पंचनामा वगैरे तर होईल, आम्ही पोलीस स्टेशनला कळवू आणि ते तिकडे सगळे इकडचे स्थानिक प्रशासन वगैरे येईल आणि त्यावरती काहीतरी आपल्याला करता येईल पुढचं कारवाई. आणि ह्या साईडला तुम्ही बघू शकता हा रस्ता, रस्त्याला जरा पण तुम्हाला आहे ना खाली काहीच दिसत नाही. या साईडला बघा तुम्ही, लय बेकार अवस्था झाली, बापरे, पूर्ण फुगलेली आहे बॉडी, लय बेकार अवस्था आहे. आता हे पोलिसांना कळवायला लागेल. तुम्ही पुढे बघाल ना तर पूर्ण रस्त्याला आहे ना पूर्ण कचरा आहे, पूर्ण कचरा आहे.
पूर्ण कचरा आणि रस्त्याला पूर्ण हे समुद्रात आलेलं सगळं पाणी. इथे उभं राहणं खूप धोकादायक आहे. आपण इथून साईडला जाऊया. पाणी आता ओटी फिरले म्हणून आम्ही इथे उभं राहू शकतो, पण जर पाणी मगाशी भरलंय त्यावेळेस ती बॉडी वरती लागलेली आहे, म्हणजे तेव्हा गाड्या इकडे येऊ शकत नाही. आणि हे दररोजच आहे सध्या पावसामध्ये.
जवळ दिसतंय काय?
हो हो, पण पुरुष आहे कोणतरी.
पुरुषच आहे.
हो पुरुष आहे, पुरुष आहे, हा जेंट्स आहे.
ना, मीडियम आहे.
पण ते पोलिसांना कळवायला पाहिजे आता. मग
कळवलेलं आहे पोलीस पाटलांना येतील पोलीस पाटील आता.
सांगितलं ना? ओके, पोलीस पाटलांनी कळवलेलं आहे पोलिसांना, बाणकोट पोलीस पाट पोलिसांनी कळवलेलं आहे. आणि इकडचे स्थानिक आहेत, इकडचे डॉक्टर आहेत, शिगवण डॉक्टर. आणि बाकी तुम्ही पण इकडचेच ना वेळासमधली सगळी मंडळी. आणि हे किती दिवसापासून पाणी भरतं असं?
कालच्यापासून
कालच्यापासून. म्हणजे आता ही मोठी भरती आहे म्हणून उधाणाची भरती आहे.
मोठी उदाहरणाची होती.
आणि हे दरवर्षी होता.
दरवर्षी हा दरवर्षी त्रास आहे.
लय बेकार अवस्था एकदम.
बॉडी आले म्हणजे विचार करा ना.
बॉडी आले विचार करा, इकडे हे पाणी आता ओट फिरलंय, ओटी आहे, पाणी भरताना ते वरती लागलेलं आहे. आता जस्ट एक ओटी फिरली, आता ओटी फिरली म्हणून ती बॉडी वरती आहे आता, समजलं का?
आता ओटी फिरले आता. अच्छा, इकडे फिरली आहे वाटतं. बाप, खड्डा पडतोय.
ग्रामस्थांनी साफ केलं रस्ता आणि म्हणून झालं रस्ता
नाही मग इकडे आपल्याकडे हा इथे जर भराव टाकला, कठडा वगैरे टाकला इकडे, तर हे सुरक्षित राहील.
हा तो होणार आहे.
आता ह्या पूर्ण रस्त्याची दरवर्षी अशीच अवस्था आहे, दरवर्षी अशीच अवस्था आहे.
पूर्णच रस्त्याची वाट आहे. दरवर्षी दरवर्षी असं चाललं, दरवर्षी असं होतं.
आणि गाड्या एस टी वगैरे यायच्या बंद होतात, शाळेच्या मुलांची सगळी अवस्था म्हणजे जाणं होऊ शकत नाही.
शाळेत हा बंद होतं. शाळेच्या मुलांची परवानगी, कॉलेजच्या मुलांसाठी अडकले,
आता काही लोक mandangad ला मुलं शिकतात, देवारेला शिकतात, कॉलेजची मुलं आहेत ती सगळी अडकतात.
कॉलेजची मुलांना अडकलेली आहेत.
आता तिकडे गेली असेल तर अडकली कॉलेजला.
माणूस असेल तर किती माहिती होते एवढं.
आणि इकडे कोण येणार बघा, लाटा पूर्ण रस्त्यावर येतात खाली. आणि आपल्या तिथे पुढे जाणं धोकादायक. अजून हा रस्ता जवळपास अजून पुढे आहे ना, एक बाणकोटपर्यंत पूर्ण अशीच अवस्था आहे.
तो म्हणजे अजून आणखीन धोकादायक आहे.
सगळं तर पूर्ण बाहेर आलंय बघ तिकडे.
या दगड्या बघा इकडच्या पूर्ण समुद्रातल्या, हे बघा लाटांसोबत दगडी सगळ्या बाहेर येतात. हे बघा, हे बघा पूर्ण इकडे येतात सगळ्या. समोर बघता हरिहरेश्वर आहे, तिकडे समोर तिकडे पण खूप लाटा आहेत. इव्हन इथे आपली जेटी आहे, फेरीबोट लागते इकडे. आणि इथून पर्यटक ये जा करत असतात. म्हणजे समोर आहे तो रायगड जिल्हा, इकडे रत्नागिरी जिल्ह्याचं सगळ्यात पहिलं गाव बाणकोट, नंतर हे वेळास लागतं, वेशवी बाणकोट नंतर वेळास. तर इकडे या साईडला सांगा, अशा परिस्थितीमध्ये कोण मीडियावाला येणार आहे सांगा? इकडे कोणच दाखवणार नाही काय. आम्ही इकडचे स्थानिक आहोत, स्थानिक असल्यामुळे आपल्या चॅनलच्या थ्रू ह्या गोष्टी पोहोचतील तरी, म्हणून म्हटलं जाऊया, ह्या गोष्टी दाखवूया तुमच्यापर्यंत की काय आहे. नावारूपास आलेलं हे आपलं गाव, तर अशा गोष्टीमुळे कुठेतरी मागास आहे असं वाटतं. तर याच्यावरती उपाययोजना नक्की झाली पाहिजे, याच्यावरती काहीतरी सोल्युशन निघायला पाहिजे. इकडे पुढे जाणं खूप रिस्की आहे, आम्ही गाडीतच थांबवलंय, पण जर पाणी उसरलं ना तुम्हाला दाखवून दाखवेल नंतर की इकडे काय अवस्था आहे पुढच्या रोडची.
दरवर्षी दरवर्षी
जाम त्रास आहे आम्हाला.
आणि याच्यावरती काय आपण पाठपुरवठा केला काय कुठे?
काय आता कार्यकर्त्या लोकांनी खूप केलेला आहे.
आता सर्व कारवाई करताना पारपोट हमेशा चालूच असतो, पण काय लक्ष तेवढा देत नाही. आता बांधारा तेवढ्याच पुरती येऊन दगड टाकतात आणि तेवढ्याच पुरतं लेवल करतात आणि समाधान करून जातात.
आपली हा पण इकडे दगडींची गरज नाही, इथे कठडा झाला पाहिजे. प्लस ते संरक्षित आपले जे दगड असतात, जसे चौपाटीवरती बघा आहेत मुंबईच्या ठिकाणी,
हा सेम
हा, त्या पद्धतीचे
मरीन लाईन्सला वगैरे, तशा दगडींची गरज आहे.
तसा झाला
ताड्या ताड्यासारखे असतात ना, ब्लॉक असतात ना, ते पाहिजे.
ब्लॉक टाकणं गरजेचं आहे आपल्याला इकडे.
पाणी अडून घेतात ते.
हा, ते बुलाक पाहिजे.
आणि आणि
ते बुलाक टाकल्याशिवाय जसं रत्नागिरी भगवती बंदरला आहेत
हे दगडी अशा टाकून काही उपयोग नाही.
हो आता आंजरलेला पण
त्या पद्धतीने असे इथे टाकले पाहिजे.
हा, आता
टाकतायत,
हा
अंजरलेला चालू आहे.
आंजरलेला टाकतात, तशी गरज ह्या वेळास बंदरावरती गरज आहे.
हा, आता तांदळल्याला आहेत. हा
आणि इथे पर्यटक येऊन पण इथे धोकादायक काही गोष्टी घडू शकतात, कारण पर्यटकांना अशी जाणकारी नसते.
होऊ शकतो.
कारण ते काय करणार, इथे ह्या गा याच्या रस्त्यामध्ये गाडी टाकणार, लाटे बरोबर खाली गेलं तर काय करणार सांगा, याला जबाबदार कोण?
हा,
इथल्या इथल्या प्रशासनाला धावपळ करायला लागते, इथे स्थानिक गावाचं नाव खराब होतं.
आता तुम्ही बोला, गेल्या गेल्या तिघस्तामध्ये हे बघा, तिघस्ता हा इथपर्यंत आला होता खड्डा.
हो ना. हा पाणी आता आज जोर कमी आहे.
हा, माझा इथपर्यंत खड्डा आला. हा
दोन दिवसापूर्वी पौर्णिमा झाली, पौर्णिमेला पाणी याच्या इथपर्यंत ह्या कातळापर्यंत लागत होता, म्हणजे हा रस्ता गायबच होता, वेळाचा संपर्क तुटलेला पूर्ण.
हा, हे बघा, इथे इथे मी उभा होतो छत्री घेऊन आणि असा पाण्यामध्ये खाली आलो इकडं.
हो ना, ओके.
हा पोरगा माझा धावत आला, मला धडला.
नाही, खूप डेंजर आहे हा विषय.
हे खूप धोकादायक आहे. आणि अशा ठिकाणी तुम्ही वेळासमध्ये येत असाल पावसाळ्यामध्ये तर तुम्ही जरा पण स्थानिक लो म्हणजे स्थानिक लोक जे सांगतील तेच ऐका, जरा पण स्वतःच्या मनमर्जी काय करू नका.
कार्यकर्ता लोकांनी, राजकारणी लोकांनी, शासनाने
ते बघा तिकडून माणसं काही लोक चालत पण येत आहेत. एखादे कोण बाजारपेठेला गेला असेल, बाणकोटमध्ये कामासाठी गेला असेल.
म्हणजे आमचा धंदा सर्व बाजारपेठ सर्व इथं, म्हणजे आम्ही इथे जाणार, जे काय आणणार आमचं काय पोटाला लागणारी वस्तू ती इथूनच आणणार.
बाजारपेठ इकडेच, वेळासमध्ये बाजारपेठ नाही आहे. वेळास हे बाजारपेठ नाही आहे. वेळास एक गाव आहे जे पर्यटनदृष्ट्या लोकांपर्यंत पोहोचतंय खरं, पण इकडे खास असा काही गोष्टी हव्यात आपल्या बाजारातल्या, त्या इकडे मिळत नाहीत. ते आपल्याला बाणकोटमध्ये जावं लागतं, वेशीतच जावं लागतं. त्यासाठी लोक सकाळी जाऊन तिकडे बाजाराला जातात, ये जा करत असतात. ह्या रस्त्याला वर्दळ असते लोकांची, पण अवस्था काय बघा. तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायची हीच गोष्ट आहे की आपले स्थानिक गाववाले सगळे इकडचे आहेत, त्यांनी एकत्र येऊन याच्यावरती उपाययोजना करायला पाहिजे. आपल्याला जनते जनतेकडून जे जनतेचा आक्रोश आहे तो लोकांपर्यंत, सरकारपर्यंत किंवा म्हणा किंवा स्थानिक प्रशासन आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवणं खूप गरजेचं आहे. आज सकाळपासून एस टी आलेली नसेल इकडे?
हा,
सकाळपासून एस टी आले का इकडे? नाही ना?
हे गेली बाराची एसटी गेली मंडणगडला
कुठली मुंबईकडे?
नाही, बाराची mandangad
कुडूप आता नाही,
आता येणार नाही आता काय.
आता नाही ना.
पण हे पण आता ह्या ह्या परिस्थितीमध्ये आता हे रस्त्याला एवढा कचरा जमला, हे साफ कोण करणार?
आता ह्या कचऱ्यामध्ये गाडी नाही येणार.
आता ग्रामस्थ.
ग्रामस्थ एकत्र येतील तेव्हाच होणार.
हा,
हे आपली पोरं सर्व ही आमची पोरं तीच करतात आणि कोणते आले
सगळे एकत्र येऊन करतात. हो
काल पण काल पण असंच काल मुलांनीच केले सगळी साफसफाई.
कधी आले ते
हो ना.
सर्व आपल्या मुलांनी केले, सर्व आमच्या गावची मुलं.
स्थानिक इकडची मुलं एकत्र येऊन ही सगळी साफसफाई करत असतात. तर हे दरवर्षीच आहे, हे काही नवीन आताच नाही आहे. पण याच्यावरती काय तोडगा?
तोडगा काय याच्यावरती? मेन
आता तोडगा काय हेच करणार,
आता काय आता शासनाने लक्ष द्यायला पाहिजे इकडे.
शासनाने इकडे लक्ष दिलं पाहिजे.
शासनाने लक्ष दिलं पाहिजे, शासनाने केलं पाहिजे. हा आता एवढे सर्वभर करतात ना हे, समजा आता एवढं वेलासमध्ये आमच्या एवढी लोकं येतात, तेवढी जनता येत आहे आणि आमचं येणं जाणं आहे, म्हणजे आम्हाला रस्ता व्यवस्थित पाहिजे होता. मग आज हीच नेहमीच हेच आहे, दरवर्षी हेच आहे. मग आता माणूस किती त्रास उठवणार हो?
बरोबर. लोक एक सर्वसामान्य व्यक्ती म्हणून एक माणसाचा आवाज इथे काय काम नाही करणार आहे. सगळ्या जणांनी जर याच्यावरती उठाव केला, सगळ्यांनी आवाज उठवला पाहिजे.
सर्वांनी आवाज उठवलेला आहे, पण काय लक्ष देत नाही शासन, काय लक्षच देत नाही.
बरोबर. याच्यावरती उपाययोजना होणं खूप गरजेचं आहे. विचार करा, आज आम्ही सहज इकडे आलो, म्हटलं मग बघूया काय अवस्था आहे. आणि आल्याला समजलं इकडे असं पण इथे एक डेड बॉडी सुद्धा आलेली आहे. पाऊस नसेल तरी पण पाणी येतो का भरतीला?
पाऊस नसेल तरी अमावस्या पौर्णिमेचं भरती आहे.
अमावस्या पौर्णिमा असेल आणि पाऊस असेल वा नसेल, पावसाळा नसला तरी पाणी येते इकडे.
हो हो
म्हणजे हे पावसाळ्यामध्ये फक्त घडतं असं नाही की पाऊस पाऊस काही जणांचं असतं की कोकणात खूप पाऊस पडतो तर ह्या गोष्टी होणारच,
नाही, म्हणजे असा पण असतो नेहमीचा, पाऊस नसला तर हा पाणी चढतो.
प्रत्येक उड्यांना पाणी आहे, प्रत्येक उड्यांना.
असं नाही आहे.
आता पाऊस कमी आहे म्हणून पाणी कमी आहे, नाही तर पाणी आणखीन वाढलं असतं.
हा,
हो, आज पाऊस
हे बघा,
कारण आज पाऊस कमी आहे
कमी आहे जरा.
हे आता आमची जायाची वाट आहे इथना.
म्हणून पाणी वाढलं.
हा बरोबर
आता आमचं वरती हे आहे रेस्ट हाऊस आहे तिकडे, म्हणजे लोक येतात फिरायला, तेव्हा तिकडे नाव बिव सर्व आहे.
बरोबर.
हे माझं सामने घर आहे, पण तिगस्ता पाणी इथपर्यंत होता.
हा हा या इथे कटड्यापर्यंत.
हा म्हणजे हा आता टाकी आहे ना माझी, ह्याला लागून, ह्या बांधाला लागून सर्व पाणी होतं.
हा ओके
म्हणजे त्या पाण्यामध्ये आम्ही स्वतः, माझ्याकडे व्हिडिओ आहेत अजून पण, माझ्याकडे अजून व्हिडिओ आहेत तो, जे आम्ही म्हणजे एकदम हे झालो होतो, आम्ही बघायसाठी असेच उभे होतो ना, पाणी वर चढला डायरेक्ट.
ओके. अच्छा,
ऐकलात?
खूप डेंजर आहे हा दर्यामध्ये.
एकदम डेंजर आहे.
आता एस टी का आज येणार नाही?
याला काय ते करतात नाही, एस टी कशी येणार, येऊच नाही शकत, येऊच नाही शकत.
नाही एस टी बी टी येणार ना आता, सर्व बंद. काल पण साडेचारची एस टी बंद के बंद म्हणजे येत नाही होता.
कुठपर्यंत आले?
बान बाणकोट बाणकोट बाणकोट.
बाणकोटपर्यंत आली, बाणकोटपर्यंत आली.
तिथून फिरून गेली परत.
त्याच्यानंतर मग सरपंचाने माझ्या मुलग्याला फोन लावले, मग माझ्या मुलग्याने त्यांना फोन लावले ड्रायव्हरला, बोलते तुम्हाला एस टी टाकायला लागेल.
हा
मग तिने जबरदस्तीने ते आणला.
अच्छा,
असं आहे, नाही ती माणसं तिथेच राहिली असती वेलाची.
हे विचार करा, अशी परिस्थिती आहे लोकांच्याकडे. स्थानिक लोक सांगतायत आपण आता पाणी.
अहो, शाला शाळेच्या मुलांना एवढा टेन्शन आहे ना वेलाच्या ह्या टायमातला की हिशोबच नाही.
हो,
बिचारे तिकडे असतात बाणकोटमध्ये.
आणि ती शालकरी मुलं त्या चारच्या गाडीमध्ये.
मग लहान लहान मुला, लहान लहान मुला
आणि लहान मुलांना एवढा मोठा एवढी लाट भरपूर झाली, वाऱ्यासकट पण जातील ते.
आता ते सरपंचानी मग
जाणार डायरेक्ट.
भीती कापरा भरला.
आणि आपण भीती वाटते आपल्याला इथे उभं राहिलं तर.
आता ते काय शालकरी मुलं शाळेमध्ये होती, मग सरपंचाने फोन केला आणि ड्रायव्हरला तर गाडी टाकायला तयार नाही.
हा, हे मोजा बघून आपल्याला पण भीती वाटते दर्यामध्ये.
काय करणार, मुला तर यायलीच पाहिजे ना.
हे बघा लाटा बघा कसले आहेत, बापरे.
लाट्या होते, लाट्याच उठवतोय.
ते अगोदर पण अशा दुर्घटना खूप घडल्यात ना.
हो, खूप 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 दरवर्षी दरवर्षी पावसा पाऊस आला की आम्हाला खूप टेन्शन.
मोप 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 म्हणजे दरवर्षी दरवर्षी. हे बघा इथना ओढना डगर पण येतात खाली असे.
इकडे बघा कातळ आहे पूर्ण, वेळास गावाच्या साईडला पूर्ण कातळ आहे. आणि दरवर्षी जेव्हा पावसाची धोक्याची घटना असते ना, तेव्हा वेळास गावाला अलर्ट दिला जातो की तुम्ही तुमच्या गावापासून दूर जा, तुमच्या नातेवाईकडे राहायला. एक गावाला एका साईडला जे गाव इकडे या साईडला कुठली ती वाडी नदीच्या पलीकडे आहे ती, तर ती वाडी आहे, त्या वाडीचे सगळ्या गा घरांना धोका असतो.
नारायण नगर आहे, वेलास आहे, नारायण नगर आणि वेलास आणि दांडा आहे, दांड्यामध्ये पण पाणी.
हो हो. तिकडे बघा ते एक बाईकवाला येतात, अडकले तिथे परत.
हे बघा लाट बघा कसले आले, बापरे. मध्ये मध्ये लाटा मोठ्या मोठ्या पण येत आहेत.
बघितले लाट बघितले?
आले ना.
हा.
इकडचा पूर्ण कठडा तुटलेला आहे, दगड आहेत ते पण नसल्यासारखेच आहेत. हे दगड फक्त ह्या रोडच्या साईडला तेवढेच दगड, खाली काहीच दगड नाही आहे. त्याच्यामुळे इकडे पाणी सगळं आहे समुद्राचं, ते पूर्ण या रोडवरती येत आहे बघा. आणि दगड आहेत ते पण सगळे निघत आहेत रस्त्यावरून खाली. आणि हा रस्ता केवढा छोटा आहे बघा, इथे एक एस टी आली तर दुसरी एस टी किंवा गाडी पास होऊ शकत नाही, एवढा रस्ता छोटा आहे. आता इकडची स्थानिक मुलं आहेत ती येत आहेत आणि ते लोक इकडची सगळी जागा ही साफ करतात, जेणेकरून गाडी आपल्या गावामध्ये येईल. इकडेच पुढे बॉडी आहे आणि हळूहळू सगळे ग्रामस्थ जमा होत आहेत, म्हणजे पोलीस पाटील बाकी प्रशासन त्यावरती काहीतरी आता करतील पुढची कारवाई. तर इकडे समजलं की हा रस्ता पी डब्ल्यू डीच्या अंतर्गत येतो. त्यांनीच काही वर्षापूर्वी इकडे कठडा बांधलेला, पण तो कठडा पण टिकला नाही. स्थानिक लोकांची मागणी आहे की इकडे ते ब्लॉक्स टाकले पाहिजे. तर हे पाठपुरवठा करून जर झालं तर इकडे लोक ॲटलिस्ट ही अडचण तरी दूर होईल आणि याच्यावरती उपाययोजना होईल काहीतरी. बाणकोटमधली माणसं, वेळासमधली माणसं यांनी एकत्र येऊन या गोष्टीचा पाठपुरवठा केला तर ते होणार आहे. कारण इकडे जी वाहतूक आहे फक्त वेळासपर्यंत असते, शक्यतो खूप कमी लोक रेअर आहेत जे इथून आमच्याकडे साक्री मार्गे दापोली साईडला जातात, हे खूप रेअर आहेत. पण तरी पण तो रस्ता चांगला आहे, तर भरपूर लोक शॉर्टकट म्हणून इथून आंजारले, हरणे, केळशीत जायचं असेल तर हा रस्ता चूज करतात. कुठला म्हणजे वेळासवरून बाणकोट, इकडून बाणकोटच्या वेळास साक्रीच्या मार्गे डायरेक्ट तिकडे. पण पावसाळ्यात इकडे अशा गोष्टी असतील तर कोण येऊ शकत नाही आणि येणार पण नाही, जीवावरती बेतल अशी ही अवस्था इकडे. सो ह्या गोष्टी जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून इकडचे स्थानिक प्रशासन त्यांच्यापर्यंत ही गोष्ट पोहोचेल. कारण आपलं चॅनल, त्या चॅनलवरचे व्हिडिओज सगळेजण बघत असतात आणि स्थानिक गावातील लोक खास करून बघत असतात. आपण मुंबई शहरात गेलोय, आपलं गाव आपलं वतन गावी आहे, इकडे आपली वरिष्ठ मंडळी गावी आहेत, आपण प्रत्येक कार्यक्रमासाठी गावी येत असतो. पण ह्या गोष्टी दाखवणार कोण? माहिती आहे सगळ्यांना. लोक पण बोलतात की याच्यावरती आम्ही मागणी करतो, सगळे करतो, पुढे पुढे काय होतच नाही. मग ह्याला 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 पर्याय काय? हे आपण फक्त प्रश्नचिन्हच आहे सध्या. तर ह्याच्यावरती सगळ्या जणांनी एकत्र येऊन मुंबईच्या ठिकाणी आपल्या प्रत्येक गावाचे मंडळ असतात किंवा स्थानिक वेगवेगळ्या कमिटी असतात, त्यांनी एकत्र येऊन त्याच्यावरती जर पाठपुरवठा लेखी सगळे अर्ज वगैरे केले, लोकांनी जर निवेदनं दिली तर नक्की याच्यावरती उपाययोजना होईल. आपला भारत देश खूप साऱ्या गोष्टी डेव्हलप करतोय, पण स्थानिक एक नावारूपास येणारे पर्यटन स्थळ वेळासमध्ये ह्या गोष्टींची कमतरता आहे, याची कुठेतरी आपल्याला कमतरता वाटते आणि ह्या गोष्टी झाल्या पाहिजे. यासाठी आम्ही सुद्धा नक्कीच ह्या गोष्टी म्हटलं लोकांपर्यंत पोहोचवूया आपल्या चॅनलच्या थ्रू आणि आपल्या गावाकडचे मंडळी यांच्यापर्यंत ह्या गोष्टी पोहोचल्या तर त्यांना पण एक वाटेल की नाही खरोखर आपण या गोष्टी केल्या पाहिजे यासाठी, आणि ते पण कुठेतरी पुढाकार घेतील. सो नक्कीच आता आपण इकडून जाऊया वेळास गावातून परतीच्या प्रवासाला. तर रस्त्याला पाणी बघा, नदी झाली नदी, गाडी छोटी असेल तर स्लिप होईल. नदी झाला नदी, रस्त्याचा नदी बनले. हा बघा इथून लेफ्ट घेऊया. इकडे बघा घरं बघा सगळी कोकणी पद्धतीची घरं. आणि आपण इथून सरळ गेलो ना की डायरेक्ट तिकडे बाहेर पडतो रोडला. पूर्ण बहुतेक मंडळी सगळे मुंबई स्थायिक आहेत. घरात तुम्हाला एकाच दुसरा दिसेल कोणतरी नाहीच. हे हनुमान मंदिर आहे इकडे. आता हे सगळी माणसं गावी मुंबईत गेत, गावची मुंबईला गेलीत ना, गणपतीच्या टायमाला गजबजणार सगळा परिसर. म्हातारी माणसं असतात फक्त वयस्कर, ती फक्त घरी बसलीत, बाकी सगळी मुंबईत आहेत स्थायिक. तुम्हाला घरामध्ये जास्त कोण दिसणार नाही, खूप कमी लोक दिसतील. तर मंडळी मी वेळासगाव पूर्ण फिरलेलो आहे, तुम्हाला दाखवलं फिरून कशा प्रकारे वेळास गाव आहे. बरीच मंडळी ही आता मुंबईत स्थलांतरित झालेली आहेत, गावाला खूप कमी लोक आहेत. प्रत्येकाची जागा वगैरे आहेत, परंतु गावाला सणासुदीलाच लोक येतात किंवा कुठला कार्यक्रम असेल तरच येतात. तर त्याचं कारण पण तसं की इकडे स्थानिक ठिकाणी आपल्याकडे रोजगार नाही आहे आणि मुंबईत जाऊन लोकांना ते काहीतरी हाताशी पैसे मिळतात म्हणून जातात. आणि हे गेल्या वीस पंचवीस वर्षामध्ये जास्त झालं, एक पंधरा वीस वर्षात जास्त घडलेलं आहे. गावच्या जिल्हा परिषद शाळा आहेत त्या बंद होत चाललेल्या आहेत, इकडे कोण शिकवायला नाही आता, शिक्षक एकाच दुसरा असतो, एक दोन मुलं असतात. असे बऱ्याच गावची कोकणातल्या गावची अवस्था झालेली आहे. ह्या व्हिडिओचा दाखवायचा उद्देश असा होता की आम्हाला हे गोष्टी तुम्हाला हायलाईट करून दाखवायचं होतं की इकडे ज्या प्रकारे जे धोका आपल्याला निर्माण झालेला आहे रस्त्याला ते तुम्हाला दाखवायचं होतं. पर्यटनदृष्ट्या नावारूपास येत असलेले वेळास गाव हे आणखीन चांगल्या पद्धतीने डेव्हलप झालं पाहिजे. त्यासाठी सगळ्यांनी पुढाकार घेऊन जर ह्या गोष्टी पाठपुरावठा केला तर आपल्याकडे विकासाचं आपण काहीतरी डेव्हलपमेंट करू शकतो, जेणेकरून पर्यटक आणखी येतील, सुरक्षित राहतील. पावसाळ्यात पण पर्यटक येऊ शकतात आपल्याकडे. तर ह्या गोष्टी तुम्हाला दाखवायच्या होत्या. आता आपले मित्र वगैरे भेटले होते वेळासमध्ये, ते म्हटले की दादा बरीच काही आता बंदरं आहेत ते डेव्हलप करतात किंवा कंपन्या काही आहेत त्या तिकडे मोठमोठ्या जेटी वगैरे बांधतात किंवा डेव्हलपमेंटच्या नावावरती आपण काही ठिकाणी भराव करून समुद्र आपण त्याला भराव टाकून तिथे डेव्हलप करतोय. पण त्याचा फटका अशा काही गावांना पडतो. म्हणजे हे गेल्या दोन चार वर्षामध्ये तिकडे आता सध्या समुद्राची पातळी वाढत चालली आहे असे ते म्हणतात.
हां, जास्त वाढले.
पण हे फक्त तेच कारण नाही आहे, त्याला बरेच बरेच कारण आहेत. ग्लोबल वॉर्मिंग, जसं की बर्फ वितळतोय आणि बरेच मोठमोठे संशोधक त्यावरती आता आजकाल बोलतात की आपल्याला निसर्ग धोक्याची घटना देते आहे, ह्याच्यावरती आपल्याला आता सुरुवात काम करणं गरजेचं आहे.
बर्फ वितळतोय, बरोबर.
तर बघूया काय करतात त्यावरती करता येईल आपल्याला. पण स्थानिक ठिकाणी वेळास हे गाव खूप खूप सुंदर आहे. कासवांचं गाव म्हणून फेमस झालेलं आहे. बरेच पर्यटक इथे येतात, तुम्ही पण सुद्धा आला असाल तर. पण वेळासमध्ये ह्या गोष्टीसाठी आपल्याला काही ना काहीतरी करणं गरजेचं आहे. म्हणजे जो कठडा आहे तिकडे ब्लॉक्स टाकणं गरजेचं आहे. कठडा तर होईल की नाही नंतरची गोष्ट, पण तिथे खास सगळ्यात पहिला ब्लॉक्सची गरज आहे. तर ह्या गोष्टी, ह्या व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा, ज्यांच्यापर्यंत पोचवा ज्यांच्यापर्यंत पोचणं गरजेचं आहे खऱ्या अर्थाने. म्हणजे जेणेकरून ते बघून कुठेतरी काहीतरी वेगळं हालचाल होईल, मुवमेंट होईल आणि आपण हा व्हिडिओ लोकांपर्यंत पोचून काहीतरी केलं असं काहीतरी समाधान पण मिळेल आम्हाला. तर ह्या गोष्टी दाखवायचा हाच उद्देश होता आणि बऱ्याच गोष्टी तशा गावाकडे दाखवण्यासारख्या आहेत. वेळास गाव खूप सुंदर आहे. इकडे आपले मित्रमंडळीसुद्धा आहेत. इकडचे आणखी काय आपण व्हिडिओज करू, म्हणजे जे आता पर्यटन वगैरे होतं इकडचे त्या बाबतीत. तर हा व्हिडिओ तुम्हाला जस्ट एक इन्फॉर्मेशनसाठी दिलेला दाखव केलेला आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तो स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, take care, see you, bye.